काय मेसेजेस घेऊया तुमच्या पर्सनकडून. ओके, तर मेसेज आहे की I feel you don't need me any more. म्हणजे त्यांना असं वाटत आहे की तुम्हाला आता त्यांची काही आवश्यकता राहिली नाही आहे. असू शकतं तुम्ही बरेच दिवस झाले त्यांच्याशी बोलले नाही आहात किंवा नो कॉन्टॅक्ट आहे किंवा काय कसलंच कम्युनिकेशन होत नाही आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढे गेलेले आहात असं त्यांना वाटत आहे. असं वाटत आहे की आता तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सेटल आहात, खुश आहात, हॅपीनेसच्या एनर्जीमध्ये तुम्ही राहता किंवा काही असे तुमचे स्टेटस वगैरे पाहिले असतील त्यांनी किंवा इतरांकडून काही माहिती कळाली असेल आणि त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की कदाचित तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पुढे गेलेले आहात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त हॅपी आहात आणि त्यामुळे आता तुम्हाला तुमच्या पर्सनची गरज राहिली नाही आहे असा त्यांचा विचार आहे. परंतु ते असंही म्हणत आहे, my world roam around you, माझं जग जे आहे ते तुझ्या अवतीभोवतीच फिरतंय, मी सतत तुझा विचार करतोय, चोवीस तास माझ्या डोक्यामध्ये थिंकिंग असते तुझीच. तर अशा प्रकारे तुमचे पर्सन तुमच्याविषयी विचार करत आहे. मे बी जरी दूर असला तुम्ही एकमेकांपासून तरीसुद्धा इथे my world roam around you, माझं जग तुझ्या अवतीभोवतीच आहे. I am not over you, मी जे काही आहे ते तुला जरी वाटत असेल की आता हा व्यक्ती माझ्यापासून दूर गेला तर हा मला विसरून गेला असेल, परंतु इथे तुमचे पर्सन तुम्हाला गाईड करत आहेत किंवा सांगत आहे I am not over you, मी हे नातं संपवलेले नाही आहे, माझ्या मनातून तुझ्याविषयीच्या ज्या काही भावना आहेत त्या अजूनपर्यंत तशाच आहेत. It was my fault but still I blame you. असू शकतं की त्यावेळेस ज्यावेळेस तुमचे वादविवाद झाले असतील किंवा काही अशा घटना घडल्या असतील त्यावेळेस चूक त्यांची होती, परंतु तरीसुद्धा त्यांनी तुमच्यावरती आरोप लावले, त्यांनी तुम्हाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी तुमचा उपयोग केला असंही येथे दिसून येत आहे. आणि ते आता ॲक्सेप्टही करत आहे की it was my fault, म्हणजे आता स्वीकारत आहेत की त्यावेळेस चूक माझी होती, म्हणजे ॲक्सेप्टेबल आहे. Let's see. My love is unconditional. तर त्यांचं सध्याचं म्हणणं असं आहे की माझं तुझ्याविषयीचं जे प्रेम आहे ते अनकंडिशनल आहे, त्यामध्ये कुठलीही कंडिशन नाही, मला तुझ्याकडून काही नको आहे. मे बी तुमचं मॅरेज झालेलं असेल किंवा तुम्ही दुसऱ्या कोणातरी सोबत सुखी असाल, पण तरीसुद्धा स्टील they love you, तरीसुद्धा त्यांचं तुमच्यावरती प्रेम आहे. खऱ्या प्रेमामध्ये कधी अटी नसतात, कंडिशन नसते की मध्ये पुढे निघून गेलीस किंवा गेलास तर माझं प्रेम संपेल, अशा प्रकारच्या कुठल्याही अटी नसतात, राग नसतो, भीती नसते. तर अशा प्रकारचं एक अनकंडिशनल लव ते तुमच्याविषयी फील करतात. मे बी तुमचं नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल, तुमचं बोलणंही नसेल झालं, पण तरीसुद्धा एक प्रकारे भावना ज्या आहेत त्या तुमच्याविषयी प्युअर आहेत, पॉझिटिव्ह आहेत, अनकंडिशनल लव आहे तुमच्याविषयी, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही अटी नाही आहेत, अशा प्रकारचं त्यांचं प्रेम तुमच्यावरती आहे. It's a divine love. Maybe असू शकतं सोलमेट ट्विन फ्लेम कनेक्शन असण्याची शक्यता आहे. I am just your, stop doubting on me. तर त्यांना वाटत आहे की तुम्ही त्यांच्यावरती संशय घेता किंवा तुम्ही काही ना काहीतरी सतत त्यांना त्यांच्यावरती डाऊट करता, तर तसं करू नका. ते तुम्हाला म्हणत आहे मी फक्त तुझंच आहे, मी फक्त तुझीच आहे, सो माझ्यावरती डाऊट घेण्याला जरा थांबव, माझ्यावरती विश्वास ठेव, अशा प्रकारची त्यांची एनर्जी आहे. मे बी काही वादविवाद झालेले असण्याची शक्यता आहे. I still feels the same for you, म्हणजे ते अजूनही तुमच्याविषयी तसंच फिलिंग ठेवतात जसे की नो कॉन्टॅक्टच्या आधी होत्या किंवा काही तुमचे बोलणे चांगले चालले होते त्यावेळेस, तेव्हा जसे फिलिंग होते तशाच सुद्धा आत्ता आहेत. खूप चांगले विचार आहेत त्यांचे तुमच्याविषयी. I still feel the same for you, म्हणजे मी अजूनही तशाच प्रकारचे तुझ्याविषयी भावना माझ्या मनामध्ये आहेत. <clears throat> Let's talk and clear our misunderstanding. Maybe काही गोष्टी ज्या आहेत त्या बोलायच्या राहिलेल्या आहेत, काही भावना ज्या आहेत त्या शेअर केलेल्या नाही आहेत बऱ्याच दिवसापासून. मे बी असू शकतो तुम्हाला काही भावना त्यांच्याविषयी शेअर करायच्या आहेत, काही त्यांना बोलायचं आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की तुम्ही बोलू शकत नाही किंवा ती तुमच्याशी बोलू शकत नाही. मे बी ते प्रयत्न करत आहेत कुणा फ्रेंडसोबत कनेक्ट करण्याचा, त्यांच्यासोबत जाऊन काही तुमच्याविषयी माहिती मिळवण्याचा, किंवा तुम्ही प्रयत्न करत आहात की काही तुम्ही मेडिटेशन करत आहात, टेलिपॅथिकली काही तुम्ही मेसेजेस त्यांना पाठवत आहात, ते त्यांना रिसीव्ह होत आहे आणि त्यामुळे ते सुद्धा तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु कशा प्रकारे बोलावं, कशा प्रकारे अप्रोच करावं, असू शकतं मागील काही गोष्टीमुळे खूप जास्त वादविवाद झालेला आहे, संघर्ष झालेला आहे आणि त्यामुळे नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन निर्माण झालेला आहे. परिस्थिती खूप जास्त चिघळली होती, निगेटिव्ह झाली होती आणि त्यातून आता हळूहळू तुम्ही सावरत आहात. तर परत पुन्हा कसा अप्रोच करायचं असाही सध्या विचार आहे. पण तरीसुद्धा ज्या काही गोष्टी घडल्या, चांगल्या वाईट ज्या काही असतील त्या त्यांना क्लिअर करायच्या आहेत, मिसअंडरस्टँडिंग त्यांना दूर करायची आहे, गैरसमज तुमचा जो झालेला आहे तो त्यांना दूर करायचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, It was real hard to let you go. म्हणजे जर तुम्ही त्यांच्या जीवनातून निघून गेले असाल किंवा ते गेले असतील तर ते सध्या हे सांगत आहे त्यांच्या मनातील भावना, मी पाहिजे वाटलं तरीसुद्धा मी तुला विसरू शकत नाही. It's very hard, कारण की हे खूप कठीण आहे की विसरून जाणं. कारण की असू शकतं मे बी उठल्यानंतर पहिला थॉट तुमचा असतो, झोपण्याच्या आधी पहिला थॉट तुमचा असतो, त्यामुळे हे विसरणं एवढं खूप कठीण आहे असंही त्यांना वाटत आहे. I know exactly what I was doing. म्हणजे मागे काय घडलं ते मला सगळं माहिती आहे, मी काय करत होतो ते सुद्धा मला माहिती आहे. I can't live without you. तर सध्याची त्यांची आजची करंट सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे की I can't live without you, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, अशा प्रकारच्या त्यांच्या भावना आपल्याला इथे दिसून येत आहे. It's very painful situation असू शकतं, खूप जास्त वेदनादायी सध्याची सिच्युएशन आहे तुमच्याविषयी. तर मे बी खूप जास्त एक आंतरिक भावना ज्या आहेत त्या तुमच्याविषयी खूप जास्त इंटेन्स भावना आपल्याला इथे दिसून येत आहे. सो असू शकतं कधी कधी काय होतं, खूप जास्त आपण एखाद्याशी इमोशनली कनेक्टेड असलो त्यावेळेस आपण खूप प्रयत्न करतो त्यांच्याशी टेलिपॅथिकली बोलण्याचा, मा ड्रीम्स थ्रू काही मेसेजेस पाठवण्याचा, काही इतरां थ्रू त्यांच्याविषयी त्यांच्याकडून माहिती मिळवण्याचा, परंतु ज्यावेळेस त्यातून काहीच आउटकम निघत नाही, ज्यावेळेस त्यातून काहीच आपल्याला कळतच नाही, पलीकडच्या व्यक्तीच्या भावनाच नाही कळत, त्यावेळेस एक अशी पेनफुल सिच्युएशन निर्माण होते. असं वाटतं की हे जीवन संपवलेलं बरं राहील, जीवनामध्ये जगूनच काय फायदा नाही. कारण की जितकं जितकं ह्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत जातोय, जितकं जितकं ह्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, मूव मूव ऑन करण्याचा प्रयत्न करतोय, तितकं तितकं आपण ह्यामध्ये अडकत जातोय. अशा प्रकारची एक सिच्युएशन निर्माण होते आणि ट्रू लव्हमध्येच निर्माण होते. आणि मग कधी कधी नकारात्मक विचार खूप जास्त येतात, मे बी सुसायडल थॉटसुद्धा जास्त येतात आणि मग <clears throat> अशा प्रकारचे विचार येतात, I can't live without you, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. But it's very dangerous thought. I wish I could take my word back. तर ते सध्या मे बी खूप जास्त काहीतरी असे चुकीचे ते तुमच्याविषयी बोललेले आहेत किंवा तुम्हाला दुःख दुःख होईल असं काहीतरी बोललेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की मी जर त्यावेळेस असं बोललो नसतो किंवा मला सध्या माझे जर शब्द मागे घेता आले तर मी ते घेतोय, अशा प्रकारची त्यांची ऊर्जा येथे आहे. <clears throat> I wish I could take my word backs. I don't care about you. काहींच्या बाबतीमध्ये I don't care about you anymore, म्हणजे मी खूप रागात असतील त्यामुळे म्हणत आहेत की मला तुझी काही काळजी नाही, बट हे रागातच बोललं जातं, नंतर पुन्हा दोन तीन दिवसांनी पुन्हा परत चांगले विचार यायला लागतात. It's a natural, it's a normal.
I don't trust you. So काहींच्या बाबतीमध्ये इथे काही खूप जास्त दुःखही आहे, रागही आहे, त्यासोबत स्वतःचाच राग येत आहे. I can't my I can't imagine my life without you. तुझ्याशिवाय मी माझं जीवनसुद्धा इथे कल्पनाच करू शकत नाही, अशा प्रकारची इथे सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे. It's a very I don't know the reason behind this. म्हणजे काहींना तर हे पण नाही माहिती याच्या पाठीमागे रिझन काय आहे. मे बी असू शकतं तुम्ही त्यांच्या पुढे कधी भावना एक्सप्रेस केलेले नाहीत, काही शेअर केलेलं नाही, त्यांनीही केलेलं नाही, पण तरीसुद्धा नात्यामध्ये खूप जास्त इंटेन्सिटी आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळत नाही की हे सगळं का होत आहे, यामागे काय रिझन आहे. नो कॉन्टॅक्ट जरी असला तरी यामागे काय रिझन आहे. मे बी असू शकतं तुम्ही न सांगताच त्यांच्याशी नो कॉन्टॅक्ट ठेवलेला आहे. I am done with you. काहींच्या बाबतीमध्ये फिलिंग्स अशा आहेत की I am done with you, म्हणजे आता आपलं रिलेशनशिप इथेच कंप्लीट झालेलं आहे, डन झालेलं आहे, संपलेलं आहे. Leaving you hurts me too but it was the needed. काहींच्या बाबतीमध्ये इथे दिसून येत आहे की तुला सोडून जायचं मला दुःखदायक वाटत होतं, परंतु हे गरजेचं होतं. ते होतं ना कोणतं तरी गाणं, कोणतं तरी गाणं होतं पण माझ्या लक्षात नाही राहिलं. Let's forget the past and start a new beginning. तर आता हे मागील जे काही झाल्या गोष्टी तर त्या विसरून जाऊन पुन्हा नवीन चांगली सुरुवात करण्याची त्यांची इच्छा आहे. तर मागचं सगळं विसरून जा आणि नवीन सुरुवात करा त्यांच्यासोबत. ओके, हे दोन कार्ड आलेत. I fail to express my true feeling for you. अजून काहींच्या बाबतीमध्ये इथे फिलिंग शेअर केलेल्या नाही आहेत, तर त्यांचं म्हणणं असं आहे की मी खऱ्या भावना मी कधीच सांगू शकलो नाही, मी त्यामध्ये अपयशी ठरलेलो आहे. असू शकतं तोंडावरती तुम्हाला बोलले असतील, भांडले असतील, परंतु मनामध्ये एक प्रकारे अनकंडिशनल लव्ह होतं त्यांचं, पण त्यांनी ते एक्सप्रेस केलं नाही तुमच्या पुढं. You never try to understand my feelings. म्हणजे तू प्रयत्नसुद्धा केला नाही माझ्या मनामध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा आणि तुझं तुझंच सुरू ठेवलं, अशा प्रकारच्या ह्या भावना इथे दिसून येत आहे. Let show our power of unity to the world. म्हणजे आपलं आपण दोघं एकत्र आलो, आपली काय पॉवर असणार आहे ती आपण ह्या वर्ल्डला दाखवू, ह्या जगाला दाखवू, असंही त्यांचं मत आहे. It's a positive आहे पर्सन तुमचे. तर तुमच्या बाबतीमध्ये त्यांना एकत्र येऊन काही लोकांना दाखवण्याची इच्छा आहे, म्हणजे पॉवर दाखवण्याची इच्छा आहे. I want to spend my whole life with you. बॉटमची energy आहे I want to spend my whole life with you. तर माझं पूर्ण जीवन मला तुझ्यासोबत व्यतीत करायचं आहे, अशा प्रकारच्या त्यांच्या भावना आहेत. तर काहींच्या भावना खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. Let's see आपल्याला डिवाइन काय गाईड करते त्यावरती.
नक्कीच भविष्यामध्ये तुमच्या नात्यामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. जरी सध्या नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, जरी तुमचं बोलणं थांबलेलं आहे, पण त्यामध्ये सकारात्मक बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. दिसून येत आहे. जरी नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असला तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड आहात. युनिव्हर्स तुम्हाला एकत्र आणण्याच्या तयारीत आहे. तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. टेलिपॅथिकली जे काही तुम्ही शेअर करत आहात भावना, ते त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. ते विसरलेले नाही आहेत तुम्हाला अजूनही. तर नवनवीन हे जे काही अनुभव तुम्हाला दिले जात आहेत, तुम्हाला यातूनच डिवाईनकडे जाण्याचा रस्ता मिळणार आहे. मास्टर सोल आहात तुम्ही, सो मेडिटेशन करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळत जातील. स्वतःविषयी विषयी कमी विचार करू नका. मे बी असू शकतं तुम्ही ते सोडून गेल्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल की कदाचित तुमच्यामध्ये काही कमतरता आहे त्यामुळे ते तुम्हाला सोडून गेले, ते तसं नाही. It's a divine plan. असू शकतं या नात्यामध्ये जे काही मोशन आहे, जे काही क्रिया आहेत, जे काही घडत आहे ते स्लो घडत आहे, हळूहळू घडत आहे, परंतु काही ना काहीतरी तुमच्या जीवनामध्ये चांगलं येत आहे. स्लोली स्लोली का होईना परंतु चांगल्या गोष्टी येत आहे. मे बी असू शकतं तुमच्या नात्यामध्ये इतर लोकांनी पॉलिटिक्स केलेलं आहे, राजकारण केलेलं आहे, कोणीतरी तुम्हाला चुकीचं सांगितलेलं आहे त्यांच्याविषयी, त्यांना चुकीचं सांगितलेलं आहे तुमच्याविषयी, त्यामुळे येथे राजकारण झाल्याची शक्यता आहे. And really it's a very positive sign. हे एक पास्ट लाईफ कनेक्शन आहे अँड it's confirm. हे जे काही तुम्हाला ज्या व्यक्तीविषयी एवढं वाटत आहे, जे की तुम्ही एवढं विचार करत आहात, ती व्यक्ती तुमच्या पास्ट लाईफमधून आहे, तुमच्या गतजन्माच्या काही नात्यांमधून ती आहे. नक्कीच काहीतरी क्रिएटिव्हिटी करताना तुम्ही भविष्यामध्ये दिसून येत आहे. ज्यावेळेस तुम्ही एकत्र याल, युनियन होईल, त्यावेळेस काहीतरी क्रिएटिव्ह कार्य करताना दिसून येत आहे. सध्याची सिच्युएशन तुमची खूप जास्त एक्झॉस्ट करणारी आहे, तुम्हाला त्रास होतो या गोष्टीचा, यातून बाहेर पडण्याचा तुमचा विचार आहे, परंतु तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे की तुम्हाला मेडिटेशन, ध्यान धारणा करण्याची गरज आहे. पॉसिबिलिटीज आहेत की हे रिलेशनशिप पुन्हा वर्क होणार आहे, तुमच्या जीवनामध्ये पुन्हा ते पार्टनर तुमचे येणार आहेत, असंही येथे इंडिकेट होत आहे. तर सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, लवकरच नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन संपेल, कारण की तेही सध्याच्या सिच्युएशनमध्ये कॉम्प्रोमाइज करत आहेत. तेही सध्या खुश नाही आहेत जिथं आहे तिथे, जॉबमध्ये, करिअरमध्ये, फॅमिली लाईफमध्ये सध्या ते खूप जास्त कॉम्प्रोमाइज करताना आपल्याला इथे दिसून येत आहे. इंटेन्सिटी खूप आहे तुमच्याविषयी, एक तीव्र भावना आहे, तुम्हाला भेटण्याची ओढही आहे. डिवाइन काही हिलिंग तुम्हाला पाठवेल, जरी सध्याची सिच्युएशन खूप जास्त डाईंग सिच्युएशन असेल, सॅडनेसची असेल, परंतु लवकरच काही हिलिंग तुम्हाला मिळेल, काही आरामदायक सिच्युएशन तुमच्याकडे पाठवण्यात येत आहे. Last card, ओके, लवकरच ब्रेक थ्रू येत आहे. तर मी तुम्हाला सांगितलं हिलिंग येत आहे, तर इथे ब्रेक थ्रूचं कार्ड इथे इंडिकेट करत आहे की लवकरच काही ना काहीतरी तुमच्या नात्यामध्ये एक चांगला बदल घडताना दिसून येत आहे, ब्रेक थ्रू येत आहे. यामध्ये मोठा चेंज होईल तुमच्या नात्यामध्ये, काहीतरी अशी घटना घडणार आहे की ज्यामुळे तुमचं नातं जे आहे ते सध्या जे आहे त्यापेक्षा वेगळं काहीतरी घडणार आहे. त्यासाठी तुम्हाला सध्या जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये हॅप्पी राहायचं आहे, मोमेंट टू मोमेंट आनंदी जगायचं आहे, प्रत्येक क्षण तुम्हाला आनंदाने जगायचं आहे. लवकरच सेलिब्रेशन तुमच्याकडे येत आहे, सेलिब्रेशन येत आहे, उत्साह येत आहे, आनंद येत आहे. काहीतरी सण जसं साजरा करतात तशा प्रकारचं तुमच्या नात्यामध्ये आपल्याला एक प्रकारे पॉझिटिव्हिटी दिसून येत आहे. तर ह्या तुमच्या भावना होत्या तुमच्या पर्सनच्या आणि त्यामध्ये तुम्हाला डिवाइन गायडन्स हे दिलं गेलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट हे करायचं आहे. So thank you so much.